मालेगावातील व्यापाऱ्याची लुटमार करणारी सराईत टोळी गजाआड, नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास मालेगावातील संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था आणि त्यांचे भाऊ असे कारमधून मुंबई आग्रा महामार्गाने मालेगाव शहराकडे जात असताना अज्ञात सहा आरोपींनी संगनमत करून त्यांची कार थांबवून शिवीगाळ करून कोयत्यासारखा हत्याराचा धाक दाखवून कारच्या काचा फोडून रोख रक्कम पंचवीस लाख रुपये आणि खरेदी विक्रीचे रजिस्टर असे जबरीने घेऊन पळून गेले. याबाबत मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या परिस्थितीच्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन घडलेल्या परिस्थितीची पाहणी केली. त्यानुसार पोलीस पथकांनी आरोपीची वर्णने आणि त्यांची गुन्हा करण्याची पद्धत तसेच त्यांनी गुन्हा करताना वापरलेल्या मोटारसायकलीच्या माग काढून बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे मालेगाव शहर आणि नजीकच्या गावातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पोलीस पथकांनी सराईत गुन्हेगारांना निष्पन्न केले आहे. पोलिसांच्या क्रमवारीतील आरोपी क्रमांक एक ते पाच यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून यातील फिर्यादी हे त्यांच्याकडील किराणा दुकानातील रोख रक्कम घेऊन घरी जात असताना गाडीला कट मारला आहे असा आरोप करून त्यांची कार थांबवून कारच्या काचा धारदार कोयत्याने फोडून फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून रोख रक्कम जबरीने चोरून नेल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीच्या कब्जातून गुन्ह्यातील चोरून नेलेल्या रकमेपैकी सात लाख वीस हजार पाचशे रुपये रोख आणि चोरीच्या पैशातून विकत घेतलेला पंचावन्न हजार रुपये किमतीचा आयफोन मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन पल्सर मोटर सायकल आणि एक स्कूटी असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यातील आरोपितांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांची आठ दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. यातील आरोपी हे नाशिक ग्रामीण जिल्हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी मालेगाव तालुक्यातील छावणी, किल्ला, वडनेर, खाकुर्डी पोलीस स्टेशन तसेच धुळे जिल्ह्यातील मोहाडी पोलीस ठाणे येथे खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दुखापत, पॉक्सो आर्म ॲक्ट या सदराखाली अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हे मालविरुद्ध आणि शरीराविरुद्ध गुन्हा करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडील वरील गुन्ह्याच्या तपासात आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडाला अडवली आणि ते गाडीमधून पच्चीस लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम तीनशे दस दो आणि तीनशे चोवीस चार तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता चे मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून पच्चीस लाख रोख रक्कममधून ग्यारा लाख पच्चीस हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यात मधले छे आरोपी मधून पाच आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार फरार आहे.
गुन्ह्यात वापरलं गेलेलं काय काय साहित्य जप्त केलं?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले दोन मोटरसायकल जप्त झाले.